डॉक्टर शैलेश पाटील यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूजच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन आणि आरती करण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. रविवारी सायंकाळी सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश पाटील यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. विधिवत अशा पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी वृत्तसंपादक तथा सल्लागार गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर शैलेश पाटील यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या.
इन न्यूज सोलापूर चॅनल यांनी मला इथे गणेश च्या पूजेसाठी बोलवलं होतं, त्यानिमित्त मी आलो आणि त्यानिमित्ताने मी सर्व सोलापूरकरांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि आपल्याला माहितीच आहे की गणेश उत्सव हा सुर सर्वप्रथम सोलापुरात चालू झाला होता. आजोबा गणपती ह्या मंडळाने चालू केला होता आणि तिथून पूर्ण देशभर त्याची प्रेरणा झाली आणि ते सर्वांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करायचा जो ट्रेंड आहे तो सोलापूरमधून चालू झाला आहे. आणि आजच्या इन न्यूज चॅनल इथल्या गणपती बाप्पाशी मी प्रार्थना केली आहे की यंदा पाऊस चांगला झाला, अशाच पद्धतीनं दरवर्षी पाऊसही पडावं आणि सोलापूर हे छान सुजलाम सुफलाम व्हावं. आणि अजून एक विमानसेवाही चालू होते आहे सोलापूरमध्ये, ती एक आनंदाची बातमी आहे. आणि तसंच जे आपले I T sector खूप लवकर चालू व्हावं सोलापुरामध्ये आणि आपले जे बाहेर गेले सगळे इंजिनियर्स लोक, जे टॅलेंट आपला सोलापूरचा ब्रेन जो बाहेर गेला आहे तो लवकरात लवकर सोलापुरात यावं आणि सोलापूर हे खूप एक छान सिटी डेव्हलप व्हावी अशी मी गणेश चरणी प्रार्थना केलेली आहे.
या प्रसंगी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, सचिव विक्रांत कालेकर, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, सजावट प्रमुख मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.